हाय.
पाय बिया करून कॉफी मध्ये. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका विकी शेलके, तुमचं स्वागत आहे Vicky Shelke Vlogs मध्ये. आज भाई आपला पोलाड भाई गेला आहे गावी, म्हणून पोलाड भाईने आपला त्याचा माणूस दिले आपल्या सोबत करता. भाई मैं आने तक इसको रख. तो मैं भाई बस क्या बोल लो, तेरे सबके आगे अपन जा सकते हैं क्या पोलाड भाई. झोपले सकाळी 7 वाजता, ते डायरेक्ट आता 2 वाजता उठलो, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ इंघोळ केली आणि याला घ्यायला आलो. भाई बोललो चल आपल्याला जार भरायला जायचे, तर ते चल जाऊ म्हणून. बघू आल्यावर दुसरी पण 2-3 कामं आहे, ऑइल घ्यायचे, डिझेल घ्यायचे, ते पण कामं करायला लागतील. आणि संध्याकाळी प्लस मैत्रिणीची तर हालत आहे, तिकडं पण जावं लागणार. दुसरं कोण तिला हे नाही म्हणून साजन भाईला घेऊन जातो पाठी. तो भरायला बास गाड्या आहे, 100 सॉरी 1000 जार नुसतं पुरण, नंतर माझा नंबर आहे. काय माहित नशीबच नाही गांडू तर क्या करेगा गांडू. खूप जार आहेत आज, म्हणजे अर्धे जार वाटलेत आणि आता हे भरायला आलो. जार भरून झाले. खूप टाइम म्हणजे खूप टाइम झाला भरायला. जार 3 वाजता आलतो, 5 वाजले जायलाच. आता भाईला बरं जा चल घरी. धन्यवाद आल्याबद्दल. बरं त्याला बरं असंच येत जा माझ्या पाठी पोलाट नाही तोपर्यंत. संध्याकाळी परत हल्दीला जायची मैत्रिणीची, बघू आता कसं काय शेड्यूल होतं संध्याकाळचं. आताच बाटला डिलिव्हरी वगैरे करून आलो, लगेच काम लागला पनवेलला जायचं, कारण की इंजनचं काहीतरी गॅसकेट गेले ते आणायला जायचं. घेतलंय ऑइल, तेवढा ऑइल घ्यायला लागतं इंजनला. आले इथे घ्यायला गॅसकेट, काय माहित कसल्या किट नाही, गॅसकेट ना शॅसकेट काय माहिती बाबा, यांचा यांनाच माहिती. काय मग भावानो बरा दिसतं काय हेल्मेटमध्ये? भाई सेफ्टी महत्वाची आहे, बरा दिसो का नाही दिसो काय बोलता, घालावा लागेल आता रोज. जास्तच मोठा दिसतो हेल्मेट, माझी साईजचा नाही वाटतं, लोक्याची साईजचा असं वाटतंय. ड्रायव्हर गावाला चाललाय म्हणून बाकीच्या काही 4-5 ट्रिप आहेत त्या मला मारायला सांगितलं आणि मला जायचे प्लस हल्दीला पण 2-3 ट्रिपा मारतो आणि हल्दीला जातो, त्याच्यानंतर जातो मग बाकीच्या ट्रिपा मारायला. हल्दीला तर जायला निघालो, ट्रिपा झाल्यात, अजून 5-6 बाकी आहेत, त्या बोललो आलो का नंतर मारतो. शर्टला इस्त्री घ्यायची आणि साजन भाईला आपल्याला पाठी घ्यायची. एकटा कसा मला जास्त लाज वाटतं म्हणून साजन भाईला पाठी घेऊन जातो. निघालो इस्त्री बिस्त्री मारून, भाई जरा आपला प्रेझेंट पॉकेट चिपकवत आहे. भेटू डायरेक्ट हल्दीन, तिथं शूट केलं तर करीन, नाही तर नाही करणार, कारण की लाज वाटेल मला. तर फोटो तर नक्कीच काढेन. जेवायला असलं नॉनव्हेज तर जेवण, व्हेज असलं नको बाबा. तिला आलतो, फोटो वगैरे नाही काढायला वेळ भेटला, कारण की खूप म्हणजे खूप तिथं गर्दी होती, म्हणून बोललो कशाला नसतात त्यांचा आणि आमचा टाइमपास, म्हणून प्रेझेंट पॉकेट दिला आणि निघालो आता थेट घरी जायला. जेवलं एवढं नाही बाबा, कारण की व्हेज होता, व्हेज बाई आपल्या पोटाच्या खाली जाई नाही, म्हणून ऑनली नॉनव्हेज. आल्यावर आता हल्दीची डायरेक्ट मॅकडीला बोललो, घरी पण आमची वाटाण्याची भाजी, यांचे शापूची, वर घरी खायच्यापेक्षा बोललो जरा मॅकडीला खाऊ, लई दिवस खाला नव्हता ना, म्हणून आज मॅकडी.
आणि काय आता माझा बड्डे तर 25ला, मग भाई मी काय आता ऐकणार नाही कुणालाच. मी भाई डायरेक्ट खुल्लम आज बोललो जरा साजे भाईच्या वाटी जरा मॅगडीला टोलवावा. बघू भाई किती खाते. मनात ना हरू शकत भाई कधीच खायच्या बाबतीत. मस्तपैकी दोघा बी टोलवला पोट भरून. आता चाललो घरी, मस्त की ड्रेसिंग चेंज करतो, निघतो ट्रिपा टाकायला. आलोय परत एकदा टँकरवर आपल्या ट्रिपा टाकायला. आहे अजून 3-4 ट्रिपा, त्या झाल्या का डायरेक्ट घरी जाऊन मस्तपैकी झोपतो. परत उद्या सकाळी जाऊन बँकेत काम आहे थोडा, सकाळी परत 9ला उठायलाच लागेल. आता लास्ट ट्रिप आहे, एवढ्याच बाकी राहिले. डायरेक्ट आता घरी जाऊन झोपतो. ट्रिपा टाकून झाल्या पूर्ण. 11 वाजता चालू केलं, आता 1 वाजलाय, कंप्लीट 1 वाजलाय. आता चाललो मस्तपैकी घरी.
The next day.
Morning guys, मस्तपैकी उठलो, आंघोळ पण केले, कामाला गेले. आता चालले 10 वाजले कंप्लीट. आता चालले बँकेत. तसं लवकर टाकल्यावर लवकर येतात. टाकला चेक, आता चाललो घरी, मस्तपैकी चाय नाश्ता करतो आणि बघू पुढची प्लॅनिंग काय होत आहे तर आजची. जातो पहिले ड्रायव्हरला डिझेल देऊन येतो, त्याच्यानंतर जायचे बाटल्या घेऊन. निघालो आता बाटले घेऊन आमच्या इथं सोसायटीमध्ये. काय भावांनो, पैसा कमवायचे तर काही ना काही करावं लागणारच ना. चालले आता कपडा घेऊन फ्लॅटवर आणि जेवतो पण. बघू मंगळवार आहे काय आणले पप्पांनी आज. तर आता काय आणले जेवायला तर दिसला मला आणताना काहीतरी काली पिशवी, पण आता नक्की काय आहे तर बघू दे जाऊन. जातोय थोडा लोकेश दादाच्या शॉपवर टाइमपास करायला. झोपून पण काय फायदा नाही. आलतो पाहिजे जवळ टाइमपास करायला, मला वाटलं नाही कुठं तरी, पण कुठंच नाही. जावं वाटतं घरी झोपायला परत.
चल चल.
कुठं आता गेला मोबाईल चालू केले हो.
आणि मोबाईल मोबाईल करायच्या आधीच बोललेलं.
चल चल यो दिखावा नको. नाही नाही, हे सगळा खोटा आहे,
मग तू नाही चल.
माझे पैसे नाही. बाईने कशी बिशी पाय बिया करून कॉफी पियाला आणले, कोल्ड कॉफी. आपल्याला आज आपले सबस्क्रायबर भेटायला आलेत गावातून. हाय करा.
हाय. हाय.
हे तर आपला भाचाच आहे आणि त्याचे मित्र आहेत. सगळे व्हिडिओ बघताव का ना रे?
हा, सबस्क्राईब पण केलं.
कसे असतात आपले व्हिडिओ?
मस्त मस्त, एक नंबर.
असंच आपल्याला सपोर्ट करत राहा.
चालेल. हो, चालेल.
फ्रेश वगैरे झालो, आता चाललोय मम्मीला घेऊन हल्दीला. बोलो एकटं जायच्यापेक्षा बोलो पाण्याला पण घेईन, म्हणजे कशी जास्त लाज बीज नाही वाटणार, असा फ्रीली बसन. नाही तर मग एकटा गेला मग मम्मी जाते तिकडं आतमध्ये, मग मी एकटा तिथं असं बसलेलं असतं बघत इकडं तिकडं, माझ्याकडे दुसरं बघतात. म्हणून पाण्याला फोन केला, भाई बरं चल माझ्यासाठी हल्दीला. बघू आता. काल पण गेलो होतो, 3-4 दिवस खूप म्हणजे खूप हल्दी आहेत. झालो आलो पण हल्दीतून, दोघे जणच गेलतो. बघू आता पुढचा प्लॅन काय ठरतोय तर.
शूट करायला नाही भेटत कारण की मला लाज वाटते म्हणून मी शूट करत नाही. कशी आपली हालत असल्यावर मी करू शकतो, असे बाहेरचे असल्यावर थोडं मला लाज वाटतं म्हणून मी शूट नाही करत. पाण्याने आणलेलं चायनीज हो भाई, तर माझा पगार झाले, कामाला लागले ना, तर बोलतो चायनीज त्यांची मिया राईस आणले काय माहिती बाबा, म्हणतं नाव पण नाही माहित. आता बघू खाऊनच या थम्सअप घ्यायला. मी तर थम्सअपच पितो, only no drink, only Thums Up. तीन प्लेट तरी पण नाही खातं या टाइमपास टाका पाकला पाण्यासाठी खास. काय माहिती मी या राईस आणले कसले आणि कोरणीचा भात वाटतोय म्हणत यो. हॅलो घरी भावांनो, आता झोपायची तयारी, जातो झोपतो. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच मला सांगा कसा वाटला हा ब्लॉग.